Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. गुरुचरित्र सप्ताहाला नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर हा गुरुचरित्र सप्ताह पारायण सोहळा असणार आहे. तर या कालावधीमध्ये बरेच जण ताई दादा हे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात आहे ती केली असेल आजपासून. आता ज्यांना करण्याची इच्छा खूप होती पण करणं शक्य नाही झालं, प्र आपल्या वैयक्तिक काही कारणांमुळे, कोणाची लहान मुलं आहेत, कोणाचा मासिक धर्म जवळ आलेला असेल किंवा कोणाला नोकरीसाठी बाहेर आहेत, म्हणजे कोणाचं काहीही कारण असू शकतं आणि सेवा करण्याची इच्छा आहे पण करू शकत नाही, तर त्यांनी अतिशय अगदी कमी वेळात होणारी, अगदी पाच ते चार मिनिटामध्ये होणारी जी सेवा आहे ती आज सेवा आहे ती तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा आपण या सप्ताहाच्या कालावधीमध्ये जर केली तर अतिशय उत्तमच. तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता किंवा नाही जरी आपण संकल्पयुक्त केली तरीही चालेल. आणि इथून पुढे तुम्ही कंटिन्यू रोज तरी ही सेवा जर केली तर खूपच छान आपल्याला इच्छित फल देणारी ही जी सेवा आहे ती आहे. ही ही आपल्या दत्त महाराजांची सेवा आहे आणि या सप्ताहाच्या कालावधीमध्ये दत्ततत्व आहे ते हजार पटीने जागृत झालेलं असतं. त्यामुळे या कालावधीमध्ये जी काही आपण सेवा दत्त महाराजांची करू त्या सर्व सेवेचं फळ आहे ते आपल्याला अगदी जलद गतीने आणि खूप म्हणजे प्रभावशाली ही सेवा असल्यामुळे आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर आहे ती आणि आपली मनोकामना आहे ती लवकर पूर्ण होते. त्यासाठी आपण ह्या ही जी सेवा आहे अगदी छोटी आहे ती आजपासून या सेवेसाठी सुरुवात आहे ते तुम्ही करू शकता. आपण ठरवायचं आहे की आपल्याला संकल्पयुक्त करायची की नाही, कारण संकल्प जर आपण जर केला तर ती सेवा आहे ती आपली लवकरात लवकर फलित ठरते आणि ती सेवा आहे ती आपली अगदी देवापर्यंत ती पोचते. कारण हा संकल्प केला की ती सेवा आहे ती ही अगदी आपण काळजीपूर्वक आणि मनापासून ती सेवा आहे ती करत असतो. आणि संकल्प नाही केला तर बाबा एखादा दिवस आधीमध्ये राहिला तर नाही, आज नाही उद्या करू परवा करू असं आधीमध्ये आपलं होतं. पण संकल्प जर केला तर ती सेवा करतो म्हणजे करतोच, अगदी मनापासून करतो. त्यासाठी संकल्पयुक्त करण्याचा प्रयत्न करावा. आता ही सेवा कोणती आहे तर ती सेवा म्हणजे गुरुचरित्रातील हा जो अध्याय आहे त्याला मेरुमणी असं अध्याय असं मानलेलं आहे. तो हा अध्याय आहे तो म्हणजे चौदावा अध्याय. ह्या चौदाव्या अध्यायाचं पठण आहे ते आपल्याला रोज आपल्या घरामध्ये आपल्याला करायचं आहे. ह्याचं पठण आपण कसं करायचं आहे, त्याचे नियम आहेत का काय, किंवा तो कोणी वाचावा, तो कसा वाचावा, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आता आपण पाहूया. आणि याचं पठण आहे ते आपण का करायचं असतं तेही आपण पाहूया. हा जो अध्याय आहे तो आपण का पठण करावा, कारण सर्व संकटांचं निरसन करणारा हा अध्याय आहे. दत्त महाराजांची कृपा आहे ती आपल्यावरती होते या अध्यायाचं पठण केल्याने. सर्व संकट आहेत ती दूर होतात. कोणाला संतती बाबतीत जर प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम हे दूर होतात.
कोणाला नोकरी संदर्भात काही अडचणी असू द्या किंवा विवाहासंदर्भात लग्न जुळत नाहीत, लग्न होत नाही, तीही अडचण असेल तर तीही तुमची अडचण दूर होते. नवरा बायकोमध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत असतील, एकमेकाची मते एकमेकांना पटत नसतील, असे जरी प्रॉब्लेम आपल्या घरात असतील तरीही आपण या अध्यायाचं वाचन आहे ते करू शकता. किंवा तुमची एखादी इच्छा आहे, तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे आणि ती ती तुम्हाला मिळण्यासाठीही तुम्ही या अध्यायाचं पठण आहे ते जर केलं तरीही खूप छान होईल. आपल्या घरामध्ये सकारात्मकता ज्या लहरी आहेत त्या प्रवाहित होतात. या अध्यायाचं पठण केल्याने आपल्या मुलांची एकाग्रता वाढते. मुलं जर चिडचिड म्हणजे मुलांमध्ये जर चिडचिडपणा जर असेल तर तोही कमी होतो. त्यासाठी या अध्यायाचं पठण आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर या अध्यायाचं जे पठण आहे ते कोण कोण करू शकतो? मुले, मुली, स्त्री, पुरुष, अगदी विधवा स्त्रियाही या अध्यायाचं पठण आहे ते करू शकतात. अगदी कोणीही या अध्यायाचं पठण आहे ते करू शकतं. या अध्यायाचं पठण आपण कधी करायचं आहे की तुम्ही दिवसभरामध्ये अगदी ब्रह्ममुहूर्तापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही या अध्यायाचं पठण आहे ते करायचं आहे. गुरुचरित्राप्रमाणे आपल्याला काही नियम नाहीत की गुरुचरित्राचा नियम असा आहे की ब्रह्ममुहूर्तापासून चार वाजेपर्यंतच वाचन करायचं असतं. पण या अध्यायांच्या वाचनासाठी आपल्याला जरी हा गुरुचरित्रातील जरी अध्याय असला तरी या अध्यायाला आपल्याला नियम नाही. या अध्यायाचं वाचन करत असताना आपल्याला फक्त बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आहे ते आपल्याला वाचन करायचं नाही. इतर वेळेस आपण कधीही याचं वाचन आहे ते करू शकतो, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा कालावधी असतो, त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये वाचन आहे ते करायचं नाही. ही जर सेवा आपण संकल्पयुक्त जर करणार असेल तर आपल्याला ब्रह्मचारी आहे ते पाळावं लागेल. मांसाहार आहे तोही आपल्याला करायचा नाही. आपण जर संकल्पयुक्त नसेल करणार, नित्यनियमाने वाचन करणार असेल तर त्या कालावधीमध्ये ज्या दिवशी आपण वाचन करणार आहोत त्यावेळेस आपण फक्त मांसाहार आहे तो करायचा नाही. हा आपल्याला नियम आहे तो पाळायचा आहे. वाचन करत असताना आपल्याला हा अध्याय आहे तो मनातली मनात किंवा कोणताही आपण कोणताही ग्रंथ किंवा कोणताही अध्याय असू द्या, वाचन करत असताना मनातली मनात आहे ते आपल्याला वाचन करायचं नसतं. त्याचं पठण करत असताना कमीत कमी आपल्याला स्वतःची स्वतःला ऐकता यावं अशा पद्धतीने तरी आपण त्याचं वाचन आहे ते करायचं आहे. कारण याने काय होतं, सकारात्मकता लहरी आहेत त्या निर्माण होतात आणि त्या आपल्या घरामध्ये प्रवाहित होतात. यामुळे घरातील सर्व निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते आणि ग्रहदोष आहे तो आपल्या घरातील कमी होतो. म्हणून आपण अशा पद्धतीने वाचन आहे ते करायचं असतं. या अध्यायाचं आपण वाचन करणार आहोत म्हणजे आपल्याला गादीवरती बसणे किंवा झोपणे अशा प्रकारचे कोणतेही नियम आपल्याला पाळायची काहीच गरज नाही. असे कोणतेच नियम आहेत ते आपल्याला नसतात. त्यामुळे आपण फक्त आपल्याला मांसाहार आणि ब्रह्मचर्य ते पण आपण संकल्प जर केला तरच आपल्याला पाळायचं आहे. मांसाहार हा आपल्याला पाळायचाच आहे ज्यावेळेस आपण वाचन करणार आहोत त्यावेळेस, पण अशा पद्धतीने आपल्याला या अध्यायाचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. खरंच आपली खूप इच्छा आहे दत्त महाराजांची सेवा करण्याची, तर ही सेवा आहे ती आपण नित्यनियमाने ही चालू करू शकता किंवा या सप्ताहाच्या कालावधीमध्ये आपण करा. आपल्याला दत्त महाराज आपल्या सर्व जीवनातील अडचणी आहेत त्या दूर करतील आणि आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतील. त्यासाठी ही सेवा आहे ती करा. श्री स्वामी समर्थ.